अरेंज मॅरेज कुणाची होतात? उघड आहे, ज्यांचं लव्ह मॅरेज झालेलं नाही किंवा ज्यांना लव्ह मॅरेज करायचं नाही. म्हणजे ओळखीतून, कॉलेजमधून, ऑफिसमध्ये एखादी व्यक्ती आवडायला लागून हळूहळू प्रेम जुळून लग्न होत नाही तेव्हा पर्याय उरतो तो अरेंज मॅरेजचा. यात जोडीदाराचा शोध एकतर पालकांच्या सहभागाने विवाह मंडळात नाव नोंदवून किंवा आईवडिलांचा सहभाग न ठेवता आपणच एखाद्या dating ॲपच्या मदतीने घेतला जातो. पण dating ॲप किंवा मॅट्रिमोनी ॲपमधून शोध घेणं हे betting केल्यासारखं आहे का? नमस्कार, Psychology Sundays मध्ये मी डॉक्टर अनुराधा हरकरे. मी एक सायकोलॉजिस्ट आणि काउन्सेलर आहे आणि माझ्यासोबत संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link दिली आहे. जेव्हा माझ्याकडे येणाऱ्या अनेक क्लायंट्सच्या तोंडून dating साईटमधून ओळख झालेल्या 22-25 वर्ष वयोगटाच्या मुलांच्या तोंडून जेव्हा hookups, situationships, कॅज्युअलशिप्स, नॅनोशिप्स असे शब्द येतात ना, तेव्हा वाटतं की नो वंडर यांना काउन्सेलर का गरजेचं आहे. कारण ते dating करत असतात तेव्हा त्याही नात्यात काहीतरी इश्यू येत असतातच आणि म्हणून काउन्सिलर हवा असतो अशातला भाग नाही. तर या बाबी त्यांना पालकांसोबत फारशा बोलता येत नाही आणि पालकांसोबत ते बोलू शकत असले तरीही असे विषय किंवा असे विचार पालकांच्या डोक्यावरून जाणारे आणि खरं सांगायचं तर पालकांना न झेपणारे असतात. बरं, या सगळ्या बाबतीमध्ये पालकच अनभिज्ञ असतात का? तर नाही. विविध dating ॲपचा प्रत्यक्षात वापर करणारे देखील त्यांच्या या विचारांमध्ये काही कमी गोंधळलेले नसतात. कारण या नात्यामधून, मग ते कुठल्याही साईटमधून असू देत, स्वतःला काय हवंय, जोडीदाराकडून काय अपेक्षा आहे, एखाद्याची निवड आपण का करतो आहे, आपण असा स्टँड का घेतोय, याबाबत ठोस मतं आणि तीही योग्य कारणांसहित त्यांच्याकडे फारशी नसतात. वरवरच्या भावनांना अधिक महत्त्व दिलं जातं आणि खरंच लग्न करायचं आहे की नाही याबद्दलही भरपूर संभ्रम असतो. जोडीदार शोधायचा पण ट्रॅडिशनल कांदे पोहे पद्धतीने नाही, आम्ही आमचं dating साईटमधून शोधणार, याही मताला व्हॅलिड स्पष्टीकरण देता येत नाही. आणि जी कारणं म्हणजे जी स्पष्टीकरणं दिली जातात तीही बऱ्यापैकी अझ्युम्ड असतात किंवा इतरांच्या अनुभवांवर आधारित असतात. तेव्हा मॅट्रिमोनी किंवा dating ॲप अशा कुठल्याही मार्गाने तुम्ही शोध घ्या, संभ्रम दिसूनच येतो. या व्यतिरिक्त ह्या दोन्ही पद्धतीमध्ये एक साम्य दिसतं, ते म्हणजे या दोन्ही मार्गांनी जोडीदार शोध प्रकरण हे betting सारखं होतं. म्हणजे दुसऱ्या शब्दात याचा वापर हा जुगार खेळावा असा होतो.
आणि असं मी म्हणण्याचं एक म्हणजे असे कारण असं की नुकतंच माझ्या वाचनामध्ये एक संशोधन आलं आणि त्यांनी असं म्हटलंय की dating साईट्स ह्या ऑनलाईन गेम सारख्या झाल्या आहेत. म्हणजे डेट करणं किंवा या मार्गाने डेट करणं हे एक प्रकारे सट्टा लावण्यासारखं आहे. मग हे वाचल्यावर जरा मी आजूबाजूची उदाहरणं आठवू लागली, माझ्या क्लायंट्सचे अनुभव बघू लागली आणि मग मला लक्षात आलं की या संशोधनाचा जो निष्कर्ष आहे त्याच्यात बऱ्यापैकी तथ्य आहे. कारण एकतर dating ॲपवर असलेले बरेच लोक, सगळे नाही, किती गांभीर्याने किंवा दीर्घकालीन वचनबद्ध होण्याच्या विचारात आहेत. dating साईटवर रजिस्टर करण्यामागचं कारण सध्याचं पार्टनरशिपचं मार्केट कसं सुरू आहे, आपली मार्केट व्हॅल्यू किती आहे, आपल्याला कोण आवडू शकतं, आपण कुठल्या प्रकारच्या लोकांना आवडू शकतो याची चाचपणी करण्यासाठी आणि जमलंच तर काही दिवस त्या नात्याचा आनंद घेण्यासाठी असू शकतो. सहज म्हणून रजिस्टर केलं तरीही त्यातून जे काही अनुभव येतात ते मात्र मनाला लावून घेतले जाण्याची शक्यता असते. पण मग हे dating betting होण्यामागे dating ॲपमध्ये पालक नसल्याने सिरियसनेस नाही म्हणून असेल का? तर तसंही नाही. कारण पालकांचा सहभाग असलेल्या मॅट्रिमोनी ॲप्स देखील betting सारखा अनुभव देतात. म्हणजे काय, तर स्क्रोल करायचं, स्वाईप करायचं, नोटिफिकेशन आलं की लगेच बघायचं, लॉटरीसारखं आता तरी नंबर लागेल असं वाटून चेक करायचं, नाही लागली का लॉटरी मग परत दुसरं ट्राय करायचं, हे स्थळ तरी आवडेल पण मग त्यातही काहीतरी खोट निघते, जाऊ दे दुसरं आवडेल, पुन्हा स्क्रोल करायचं आणि हे असं स्लॉट मशीन सारखं गेम ऑफ चान्सचं चक्र सुरू राहतं. म्हणजे गमतीच्या सुरात असं म्हणता येईल की dating आणि betting म्हणजे dating बेटिंगचा हा गेम केवळ मुलं मुली खेळतात, तर वधूवर सूचक मंडळाचा गेम पालक सुद्धा खेळतात. परिणाम काय, लवकर निर्णय होत नाही. अर्थातच सगळे ॲप किंवा सगळी मंडळ अशी नसतातच, किंवा सगळे पालक आणि सगळे मुलं मुली पण अशी असतात असं अजिबातच नाही, कारण यातूनच नाती जुळतात आणि छान उत्तम टिकतात देखील. पण सध्या तरी dating ॲप किंवा मॅट्रिमोनी ॲप्स हेच पर्याय आहेत आणि ते पर्याय चांगले पण आहेत. पण कुठल्याही पद्धती 100% बरोबर नसतातच. तेव्हा या स्क्रोलिंगच्या बेटिंगच्या गेममध्ये कुठे आणि कधी थांबायचं हे जर कळलं नाही तर जोडीदाराचा शोध खूपच लांबत राहतो. आणि म्हणूनच कदाचित कुठलंही विशेष कारण नसताना अनेकांची लग्न जमत नाही आत किंवा बऱ्यापैकी उशिरा जमत आहेत. आता सगळे ह्या चक्रात अडकले असतात का, तर तसंही नाही. म्हणजे एखाद्याच्या अपेक्षा अगदी वाजवी असू शकतात, त्याला आपल्या विचारांबाबत छान स्पष्टता असू शकते, त्याच्या अपेक्षांमध्येही लवचिकता असते आणि तरीही लग्न जमत नाही. कारण ह्या व्यक्तीने जरी ओपननेस दाखवला तरी त्या व्यक्तीला इतरांचा इंटरेस्ट यायला हवा किंवा या व्यक्तीने पाठवलेला इंटरेस्ट दुसऱ्यांनी मान्य करायला हवा. ते होत नाही, कारण या व्यक्तीची निवड करू शकणारे जे कोणी आहेत किंवा करायला हवे अशा ज्या कोणी व्यक्ती आहेत त्या या चक्रात अडकलेल्या असण्याची शक्यता खूप असते.
म्हणजे या स्थळाला आपण इंटरेस्ट का पाठवला नाही किंवा ह्या व्यक्तींनी दिलेल्या इंटरेस्टला आपण का नकार दिलेला आहे, हे या चक्रात अडकलेल्या लोकांना कळत नसतं. तेव्हा dating ॲप किंवा मॅट्रिमोनी ॲपचा वापर करताना आपण नकळत जुगारात अडकलेल्या व्यक्तीप्रमाणे तर वागत नाही यांना, हे तपासून पाहणं अत्यावश्यक आहे. यावर तुमचे विचार काय आहे? तुमची मुलं मुली लग्नाची असतील तर तुम्हालाही असेच अनुभव येत आहेत का? हे पटतंय का? हे सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ लग्न कर्तव्य असलेल्या सगळ्या मुला मुलींना त्यांच्या पालकांना शेअर करा. So stay tuned and thanks for watching.